अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी मोठी अपडेट आलेली आहे. आठ तारखेची अपडेट आहे, आठ एप्रिल दोन हजार पंचवीसची अपडेट आहे आणि तसेच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना सुद्धा एक अपडेट आलेली आहे. तर शिक्षण अधिकाऱ्यांचे आदेश आलेले आहेत. वाढत्या उन्हामुळे सर्व अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा उन्हाळी सुट्टी व शिबिर याबद्दलची माहिती समोर येत आहे. काय आहे सर्व बातमी जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अमरावती शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्याच्या करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिर आयोजित करण्याचे आदेश जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्रा प्राचार्यांनी दिले आहेत. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्यांवर गंडांतर आले आहे. उन्हाळ्यात बहुतांश विद्यार्थी पालकांसोबत बाहेरगावी जातात, मग ते या शिबिरात हजर कसे राहणार हा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. अल्पकालीन संरचित शैक्षणिक शिबिरांद्वारे विद्यार्थ्यांमधील संभाव्य शैक्षणिक तफावत भरून काढण्यास मदत होईल आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीत सातत्य राखले जाऊ शकेल. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांची पायाभूत शैक्षणिक कौशल्ये अधिक सक्षम होऊन पुढील शैक्षणिक वर्षासाठी आवश्यक तयारी होऊ शकेल, हा उद्देश आहे. एप्रिलचा शेवटचा आठवडा ते मे जून दोन हजार पंचवीस या दरम्यान एकूण सहा आठवडे इतक्या कालावधीचे उन्हाळी शिबिर शाळा पातळीवर आयोजित करावे अशा सूचना आहेत. उन्हाळी शिबिराच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटांच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना उदाहरणार्थ उमेद, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे सदस्य तसेच अंगणवाडी सेविका इत्यादींचा स्वयंसेवक म्हणून सहभाग घ्यावा. सदर उन्हाळी शिबिर स्वयंसेवकांच्या सक्रिय सहभागाद्वारे राबवण्यात येणार असून स्वयंसेवकाकडे भाषा व गणित या विषयावर आवश्यक किमान ज्ञान, कौशल्य व आवड असणे अपश अपेक्षित आहे. प्रत्येक गावातून किमान दोन ते तीन स्वयंसेवक यांची निवड शिक्षक व मुख्याध्यापकां मुख्याध्यापक यांनी करावी. केंद्र प्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळांमध्ये दिनांक अकरा एप्रिलपर्यंत स्वयंसेवकांची निवड पूर्ण करून घ्यावी असे आदेश दिले आहेत. स्वयंसेवकांची माहिती केंद्र प्रमुख यांना द्यावी. तसेच स्वयंसेवकांच्या नोंदणीकरिता राज्यस्तरावरून लिंक देण्यात येईल, त्या लिंकमध्ये स्वयंसेवकांची नोंदणी करावी. स्वयंसेवकांना आवश्यक प्रशिक्षण साहित्य प्रथम संस्थेद्वारे दिले जाईल. तसेच सातत्यपूर्ण मार्गदर्शन प्रदान करण्यात येईल. स्वयंसेवक हा निवडक मातांचे सदर शिबिराच्या अनुषंगाने ऑनलाईन व प्रत्यक्ष स्वरूपात उद्घाटन करणे आणि अंमलबजावणीसाठी प्रथम संस्थेच्या प्रतिनिधीचे सहकार्य घ्यावे. स्वयंसेवकांना कोणत्याही प्रकारचे मानधन दिले जाणार नाही. मात्र स्वयंसेवकांना शिकवण्याच्या संधी उपलब्ध करून देण्यात येतील, असे सांगण्यात आले आहे. या शिबिरांसाठी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीविषयी मात्र साशंकता व्यक्त केली जात आहे.